नमस्ते. आज 14 नोव्हेंबर 2025 अर्थात बालदिन व त्यानिमित्ताने आमच्या शाळेमध्ये बालसभेचे आयोजन करण्यात आले होते. सर्व शिक्षक व मुख्याध्यापकांनी प्रतिमा पूजन केल्यानंतर छोट्या चिमुकल्यांच्या भाषणांना सुरुवात झाली. आजच्या बालसभेची तयारी येलो हाऊसने केली होती. अतिशय सुंदररित्या त्यांनी उत्कृष्ट असं बालसभेचं आयोजन केलं होतं. मुलांनी मराठी, हिंदी अशा भाषांमध्ये आपली भाषणे, चारोळ्या सादर केल्या. सर्वात शेवटी आजच्या बालसभेचे अध्यक्ष आर्या नळकांडे हिचे भाषण झाले व त्यानंतर माननीय श्रीमंत सर व माननीय मुख्याध्यापक यांनी मुलांना मार्गदर्शन केले. त्यानंतर वेशभूषा स्पर्धा, बेडूक उड्या, चमचा लिंबू, धावणे, कबड्डी, लंगडी, खो खो अशा दिवसभरात स्पर्धा घेण्यात आल्या. तुम्हाला आमच्या शाळेतील कार्यक्रम कसा वाटला? धन्यवाद.